नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, अकोले तालुका म्हटला की संपूर्ण निसर्ग संपन्न असलेला हा आपला अकोला तालुका. त्यातील आपण आता जो बघत आहात समोर प्रवरा नदी तीरावरती असणारं हे भंडारदरा धरणाचा जलाशय तुम्ही बघत आहात. याच भंडारदरा धरणाच्या बॅकवॉटरवरती असणारे लव्हाळवाडी या छोट्याशा गावाचा आज आपण छोटासा व्हिडिओ बनवत आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उत्तुंग असा अकोले तालुक्याला लाभलेली ही सह्याद्रीची पर्वतरांग आणि या पर्वतरांगेमध्ये राहणारा आपला आदिवासी समाज. तर चला तर मित्रांनो, बघूयात आपण या पर्वतरांगेच्या पायथ्याला, सह्याद्रीच्या पायथ्याला वसलेल्या ह्या आणि भंडारदरा धरणाच्या स्थिरावाशी वसलेल्या ह्या लव्हाळवाडीचा परिचय. तर सध्या सह्याद्रीमध्ये सुरू असलेला हा फुल महोत्सव, ही सोनकईची फुले, रतनगड असेल, पाभरगड असेल, कळसुबाई असेल, अनेक ठिकाणी तुम्हाला अशी रंगबेरंगी फुले तुम्हाला बघायला भेटतील. आणि कोकणकडा असेल, अनेक तुम्हाला या अकोले तालुक्यामध्ये निसर्गसंपन्न अशा वस्तू बघायला भेटतील. तर चला तर मित्रांनो, जाऊयात आपण लव्हाळवाडीजवळ असणाऱ्या या बॅकवॉटरचा सुंदर नजारा बघण्यासाठी. तर मित्रांनो, भंडारदराजवळ लव्हाळवाडी हे गाव आहे. अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील लव्हाळवाडी हे अतिशय दुर्गम असे खेडं आहे. वाहतूक आणि वर्दळापासून अलिप्त असलेले हे ठिकाण, परंतु सुंदर असा निसर्ग या वाडीला, या गावाला लाभलेला आहे. तालुक्यातील भंडारदरा धरणाचा पाणलोट क्षेत्राचा मोठा असा परिसर या वाडीला लाभलेला आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, या पर्यटन स्थळ म्हणून ओळख निर्माण होत असलेल्या या लव्हाळवाडी गावाची आपण थोडीशी सफर करूया आणि या व्हिडिओद्वारे तुम्हाला त्यातली थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण घाटघर परिसरात जात असताना आपल्याला अशी छोटीशी कमान दिसेल लव्हाळवाडी गावाची. तर तिथून आपल्याला 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आपल्याला लव्हाळवाडी हे छोटीशी वाडी तुम्हाला बघायला भेटेल.
वन विभागाने बऱ्याचशा सुविधा इथे लावलेल्या आहेत. पथदिवे असतील सौर ऊर्जेचे आणि रस्ता पण आता खूप सुंदर असा झालेला आहे. लव्हाळवाडी जर तुम्ही सर्च केलं तर तिथली तुम्हाला फुगडी बघायला भेटेल. तिथला आदिवासी परंपरेने असलेला बोहडा तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने इथे होतो मित्रांनो. अनेक आपल्या परंपरा इथे जपून ठेवलेल्या आहेत या वाडीने. आणि याच वाडीला लागलेला हा भंडारदरा धरणाचा बॅकवॉटरचा परिसर मित्रांनो, अतिशय सुंदर असा परिसर आहे. इथे आल्यावर आपलं मन प्रसन्न होऊन जातं. ह्या बॅकवॉटरच्या वरतून असणारा हा पूल साधारणपणे 1 ते 1.5 किलोमीटर असणारा हा पूल मित्रांनो खूपच सुंदर आहे. इथे आल्यावर इथे बघायला जर बसलो आपण तर वाटतं इथून हलूच नाही माणसाने, इतका सुंदर पूल आहे. अनेक या वाडीला अनेक पर्यटन स्थळं लावलेले आहेत. म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने खूप मोठा ठेवा या वाडीच्या जवळ आहे मित्रांनो. परंतु ही पर्यटकांच्या दृष्टीने अजून प्रकाशझोतामध्ये आलेली नाही, त्याच्यामुळं काहीसे पर्यटक इथे येत नाही मित्रांनो. तुम्ही जर सांदणदरी बघायला येत असाल, अमृतेश्वर बघायला येत असाल, कोकणकडा बघायला येत असाल, रतनगड बघायला येत असाल तर नक्की या या लव्हाळवाडीमध्ये. खूप सुंदर तुम्हाला निसर्गाचा ठेवा या वाडीमध्ये ठेवलेला आहे मित्रांनो. अजूनही इथं आपली आदिवासी जी माणसं ठाकर समाजाची खूप साधं राहणीमान आहे त्यांचं मित्रांनो, आणि खूप आपुलकीने आपल्याशी बोलतात. तर खूप कमी पर्यटक इथे भेट देतात मित्रांनो. तुम्ही जर बघितलं दोन्ही साईडनी पाणीमधून आपण त्या पुलावरून जेव्हा जातो तेव्हा आपलं मन अगदी प्रसन्न होऊन जातं मित्रांनो. निसर्गाचा भरलेला फुलमहोत्सव ऑक्टोंबरच्या दरम्यान तुम्ही आला तर तुम्हाला ही सोनकळीची फुलंसुद्धा इथं बघायला भेटतील मित्रांनो. इथले अनेक आपले शेतकरी बांधव भात शेती तसेच मच्छीपालन याच्यावरती आपला पोट जिवारा करत असतात मित्रांनो. आता या प्रकाश झोतात आल्यापासून बरेचसे पर्यटक या लव्हाळवाडी गावाला भेट देत असतात मित्रांनो. सुंदर अशी वाडी आहे आणि वाडीला लाभलेला सुंदर असा धरणाचा पाणीसाठा मित्रांनो. तर नक्की या मित्रांनो, अकोले तालुक्यात असलेली ही लव्हाळवाडी तुम्हाला नाशिकपासून 150 किलोमीटर अंतरावर आहे, तर नगरपासून सुद्धा 170च्या आसपास किलोमीटर आहे मित्रांनो. मुंबईवरून तुम्ही येत असाल तर कसारा, इगतपुरी, घोटी आणि मग भंडारदरा मित्रांनो, घाटघर रस्त्यावरती असणारी ही लव्हाळवाडी. तर खूप सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. अकोले तालुका म्हटला तर खरंच निसर्गाने खूप भरभरून दिलं या तालुक्याला. अनेक पर्यटक येतात, तुम्ही पण या आणि या लव्हाळवाडी गावाजवळ असलेल्या या पुलावरून नक्की एकदा प्रवास करा. तेथील निसर्ग सुंदर असा पर्यटक इथे जर आलात तर मन प्रसन्न होऊन जातं मित्रांनो. ती सोनकळीची फुले असतील, ते पाण्यास स्थिरावा असेल आणि तो पूल असेल. अनेक ठिकाणी आपल्याला बघण्यासारखे पुलं आहेत, धरणे आहेत, धबधबे आहेत. बघा आपले आदिवासी बांधव मच्छीमारीसाठी चाललेत. अनेक तुम्हाला इथे बघण्यासारखे कुठे सांदणदरी भेटेल. सांदणदरीकडे जाणारा हा रस्ता आहे मित्रांनो. तर नक्की या मित्रांनो आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तर हा व्हिडिओ मित्रांनो आपण काढलेला नाही, तर असंच आपल्याला आपल्या मित्रांनी पाठवला, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. अनेक आपल्या सह्याद्रीचे व्हिडिओ असतील, रानभाजी असतील, तुम्हाला ट्रेकिंगचे व्हिडिओ असतील, ते आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल मित्रांनो. तर ह्या लव्हाळवाडी गावाला मित्रांनो अजून एक अशी ओळख भेटणार आहे काही दिवसांनी. मधाचे गाव म्हणून या गावाचा समावेश खादी ग्राम उद्योगाच्या माध्यमातून लव्हाळवाडी गावाला मधाचे गाव म्हणून नाव लवकरच देण्यात येणार आहे मित्रांनो. तर असे हे लव्हाळवाडी गाव मित्रांनो, तर नक्की भेट द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला मित्रांनो विसरू नका. अनेक मित्रांपर्यंत शेअर करा आणि असाच सपोर्ट राहू द्या. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.